माजी मुख्यमंत्री दिवंगत विलासराव देशमुख, माजी गृहमंत्री शिवराज पाटील चाकूरकर आणि शिवाजीराव पाटील निलंगेकर यांच्यासारख्या मातब्बर काँग्रेस नेत्यांचा जिल्हा अशी लातूरची ओळख होती. याच लातूरमध्ये आता भाजपचं वर्चस्व आहे. दोन हजार नऊ मध्ये हा मतदारसंघ अनुसूचित जातीसाठी राखीव ठेवण्यात आला. तत्कालीन मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांनी दोन हजार नऊ मध्ये जयवंतराव आवळे यांना उमेदवारी दिली. ते निवडून देखील आले. त्या पुढच्या दोन्ही म्हणजेच दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत भाजपनं आपलं वर्चस्व या ठिकाणी सिद्ध केलं. आता यावेळी भाजप हॅट्रिक साधण्याच्याच उद्देशानं मैदानात आहे. त्यामुळे खासदार सुधाकरराव शृंगारे यांना पुन्हा संधी देण्यात आलेली आहे. त्यामुळे खासदार सुधाकर शृंगारे यांना पुन्हा संधी देण्यात आली आहे, तर शिवाजी काळगे यांच्या माध्यमातून नवखा उमेदवार काँग्रेसनं दिलेला आहे. इतरही उमेदवार रिंगणात असणार आहेत, पण ती केवळ मतं खाण्यापुरतीच. काँग्रेस विरुद्ध भाजप अशीच लढत या ठिकाणी होणार आहे. लोकसभेचा रणसंग्राम या मालिकेत याच मतदारसंघाविषयी सविस्तर पाहू. त्यामुळे हा व्हिडिओ स्किप करू नका आणि BAKHARLIVE हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. एकोणीसशे सत्याहत्तरला उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघाचं विभाजन झालं आणि latur lok sabha मतदारसंघ निर्माण झाला. माजी मुख्यमंत्री बॅरिस्टर ए आर अंतुले यांनी पाच ऑगस्ट एकोणीसशे ब्याऐंशी ला स्वतंत्र लातूर जिल्ह्याची निर्मिती केली. शिक्षणातल्या लातूर पॅटर्न न या परिसराला वेगळंच महत्त्व दिलेलं आहे. महाराष्ट्राला दोन मुख्यमंत्री आणि एक मातबर केंद्रीय मंत्री लातूरनं दिले. कधी काळी काँग्रेसचा बालेकिल्ला अशी ओळख असणाऱ्या मातब्बर नेत्यांना, मग त्यात विलासराव देशमुख असतील, शिवाजीराव पाटील निलंगेकर असतील, शिवराज पाटील चाकूरकर असतील, यांना मतदारांनी पराभूत देखील केलंय हे लक्षात ठेवायला हवं. पण साथ देखील दिली आहे. आता एकेकाळी काँग्रेसला साथ देणाऱ्या याच जिल्ह्यात मागच्या दहा वर्षांपासून काँग्रेसचा खासदार निवडून येऊ शकलेला नाहीये. लातूर आणि शेजारच्या जिल्ह्यातल्या काँग्रेसच्या प्रमुख आणि जुन्या जाणत्या नेत्यांनी भाजपत जाण्याचा निर्णय घेतला. सध्या इथले काँग्रेसचे प्रमुख नेते अमित देशमुख भाजपत जाण्याच्या चर्चा होत्या, पण त्यांनी आपण कुठेही जाणार नसल्याचं स्पष्ट केलं. दोन हजार चौदा पर्यंत लातूर हा मतदारसंघ खुला म्हणजे सर्वसाधारण मतदारसंघ होता. दोन हजार आठच्या पुनर्रचनेत तो राखीव झाला. त्याआधी एकोणीसशे बासष्ट पासून एकोणीसशे सदुसष्ट पर्यंत अनुसूचित जातींसाठी, एकोणीसशे सत्याहत्तर पासून ते दोन हजार चार पर्यंत तो खुला होता आणि नंतर दोन हजार आठ पासून पुढे तो पुन्हा राखीव झाला.
या मतदारसंघात विधानसभेच्या सहा मतदारसंघांचा समावेश होतो. दोन हजार नऊ ला लातूर ग्रामीण, लातूर शहर, अहमदपूर, उदगीर, निलंगा आणि नांदेड जिल्ह्यातल्या लोहा या विधानसभा मतदारसंघाचा लातूर लोकसभा मतदारसंघात समावेश करण्यात आला. औसा आणि उमरगा या विधानसभा उस्मानाबाद लोकसभेला नंतर जोडण्यात आल्या. आता ग्राफिक्स बघा. नांदेड जिल्ह्यातल्या लोहा विधानसभेचा समावेश यामध्ये होतो. त्यानंतर लातूर जिल्ह्यातल्या लातूर ग्रामीण, त्यानंतर लातूर शहर, त्यानंतर अहमदपूर, त्यानंतर उदगीर आणि निलंगा या विधानसभा मतदारसंघांचा latur lok sabha मतदारसंघामध्ये समावेश होतो. सध्या लातूर शहर आणि ग्रामीण वगळता एकही मतदारसंघ हा काँग्रेसकडे नाहीये. आता कोणकोणते मतदारसंघ कोणाकोणाकडे आहेत त्याचं एक ग्राफिक्स बघा. लातूरचं पक्षीय बलाबल काय आहे सध्याचं. निलंग्यामध्ये संभाजी पाटील निलंगेकर आहेत जे भाजपाकडून आहेत. त्यानंतर लातूर शहर अमित देशमुख काँग्रेस, लातूर ग्रामीण धीरज देशमुख काँग्रेस, त्यानंतर अहमदपूर संजय बनसोडे जे अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे आहेत आणि उदगीरचे बाबासाहेब पाटील अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडून आणि शेवटी श्यामसुंदर शिंदे जे अपक्ष आहेत लोह्यामध्ये. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत भाजपनं सुनील गायकवाड यांचं तिकीट कापून जिल्हा परिषद सदस्य राहिलेल्या सुधाकर शृंगारे यांना तिकीट दिलं. त्यांनी काँग्रेसचे उमेदवार मच्छिंद्र कामत यांचा पराभव केला. आता मतांची आकडेवारी दोन हजार एकोणीसला काय होती त्याचं ग्राफिक्स बघूया. सुधाकर शृंगारे जे भाजपकडून होते त्यांना किती मतं मिळाली होती? सहा लाख एकसष्ट हजार चारशे पंच्याण्णव. आणि काँग्रेसकडून मच्छिंद्र कामत यांना किती मतं मिळाली होती? तीन लाख सत्तर हजार आठशे पस्तीस मतं. माजी मुख्यमंत्री विलासराव देशमुख असताना त्यांनी आपले उमेदवार निवडून आणण्याची जबाबदारी ही पार पाडली होती. दोन हजार नऊच्या लोकसभा निवडणुकीत जयवंतराव आवळे यांना त्यांनी निवडून आणलं होतं. पुढे दोन हजार चौदाला मात्र काँग्रेसला हा करिश्मा साधता आला नाही. भाजपच्या सुनील गायकवाड यांना खासदार म्हणून लातूरकरांनी दिल्लीला पाठवलं आणि निवडून दिलं. दोन हजार एकोणीसला सुधाकर शृंगारे यांना दिल्लीला पाठवलं. लातूरमध्ये तसं तर भाजपचा एक आमदार आहे, पण स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांमध्ये पक्षाची ताकद वाढलेली आहे. निलंग्याचे आमदार संभाजी पाटील निलंगेकर, औशाचे आमदार अभिमन्यू पवार आणि विधान परिषदेचे आमदार रमेश कराड यांनी चांगल्या प्रकारे या ठिकाणी पक्षविस्तार केलेला आहे.
भाजपची अशी अवस्था असताना दुसरीकडे काँग्रेसचा मात्र तितकासा विस्तार झाल्याचा दिसत नाही. अमित देशमुख आणि धीरज देशमुख यांच्या लातूर शहर आणि लातूर ग्रामीण वगळता काँग्रेसला इतर ठिकाणी चांगलीच मेहनत घ्यावी लागणार आहे. इतर मतदारसंघांप्रमाणेच बेरोजगारी, महागाई, पाण्याचा प्रश्न, शेतकऱ्यांचा प्रश्न ह्या समस्या तर आहेतच, त्याशिवाय रेल्वेशी संबंधित समस्या आहेत. मराठवाडा रेल्वे बोगी कारखाना रशियन कंपनीला विकला गेल्याचा आरोप या ठिकाणी झाला, तो मुद्दा या मतदारसंघात महत्वाचा आहे. उजनी धरणातून पाणी पुरवठ्याचा प्रश्न आहेच आहे. मतदारसंघाचा रखडलेला औद्योगिक विकास तो मुद्दा असेल, शक्तीपीठ महामार्ग यासारखे मुद्दे असतील. हे सर्व जे मुद्दे आहेत ते या निवडणुकीमध्ये प्रभाव पाडणारे आहेत. त्यासोबतच निवडणुकीआधी राज्यभर झालेलं मराठा आरक्षण आंदोलन हा देखील मुद्दा प्रभाव टाकणारा असणार आहे. राखीव असलेल्या या मतदारसंघात एकदा काँग्रेस आणि दोनदा भाजपची सरशी पाहायला मिळाली होती. आता यावेळी कुणाची सरशी होते हे चार जूनला स्पष्ट होणार आहे. ही माहिती कशी वाटली ते कमेंट करून सांगा. या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. आमच्या फेसबुक, एक्स आणि इंस्टाग्राम पेजला आतापर्यंत फॉलो केलं नसेल तर नक्की फॉलो करा. धन्यवाद.